नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या Sahyadri कट्ट्यावरती. आजची घटना ही सोलापूर जिल्ह्यामधली कर्नाटकच्या बाउंड्रीवरती घडलेली आहे. मयत सालिया शेख हिची ही घटना आहे. एकतर्फी प्रेमातून समीर देत होता त्रास, सालियाने दिला जीव लावून गळफास. एकतर्फी प्रेम एक तरुण करत होता सालिया नावाच्या तरुणीवरती आणि तो तिला लग्नाची मागणी घालतो. लग्नाची मागणी नाही देते ती, नाही म्हणते. ती म्हणते तुझ्यावर प्रेम करत नाही आहे, तरी पण हा तिला परेशान करतो, बेजार करतो, तिचे लग्न मोडतो आणि अशाच त्रासाला कंटाळून मयत सालिया ही आपलं जीव देते फाशी घेऊन. तर काही नीच अवलादी जन्माला घालण्याचे पाप काय आई व बाप करत असतात. निसर्गाप्रमाणे मुले तर जन्माला घालायची, पण त्यांना माणूस म्हणून संस्कारित करायचे भान त्या आईबापाला नसते. त्यांची मुले नीचपणाचा कळस गाठतात, अन्याय अत्याचार करतात, एखाद्याचा जीव घेणंही ती मागे पुढे पाहत नाहीत. आपल्या मुलाच्या हातून काही चूक होत असेल तर त्याला समजावून सांगण्याची जबाबदारी पालकांचीच असते. ते जबाबदारी विसरतात आणि नाहक एखाद्या निष्पापाच्या जीवनाची वाताहत होते. सोलापूर जिल्ह्यातील समीर हा तरुण नीचपणाचा कळस गाठणाऱ्यांपैकी एक होता. त्याचे परिसरातील एका तरुणीवर प्रेम जडले, पण तिने त्याला नकार दिला. तिचा हात मागण्यासाठी तो तिच्या वडिलांकडे गेला, तेव्हा त्यांनीही नकार दिला. याचा अर्थ त्याने समजावून घ्यायचा होता, पण वस्तुस्थिती समजून न घेता त्याला त्या दोघांचा राग आला. मग त्याने स्वतः लग्न करून संसार थाटला, पण तिचे लग्न होऊ द्यायचे नाही असा चंगच मनात बांधला होता. तिचे प्रत्येक लग्न तो मोडू लागला होता. यासाठी त्याने तिचे काही फोटो एडिट करून अश्लील बनवले होते. याचा आधार घेऊन तो वरपक्षाचे मन कलुषित करत होता. या त्रासाला कंटाळून त्या निष्पाप मुलीने मृत्यूला कवटाळले. तिला त्रास देणारा नीच नराधम गजाआड झाला. या प्रकरणाची कसून चौकशी होऊन दोषींनी योग्य ती शिक्षा होण्याची गरज आहे, अन्यथा असे नराधम समाजात वाढण्याची भीती आहे आणि दिवसेंदिवस वाढतही आहे. बघूया सविस्तर घटना काय घडली, कुठं घडली, काय कशी घडली, कोणामुळे घडली आणि आपल्याला काय बोध भेटेल त्याच्यामधनं. तर ओम शिवायनगर येथे राहणारे महबूब साहेबलाल शेख यांची मुलगी सालिया शेख ही उच्च शिक्षित तरुणी होती. खूप शिकल्या सवरलेली मुलगी अतिशय दिसायला ही सुंदर होती. पाहताक्षणी आवडणारी असल्याने ती अनेकांच्या हृदयाची धडकन होती. तिच्यावर अनेकजण फिदा होत होते. त्यामध्ये कुमठे परिसरात राहणारा एक तरुण होता. नाव त्याचं समीर चांदसाहेब शेख असे त्याचे नाव होते. सालियाला पाहताच त्याच्या हृदयाची तार छेडल्या गेली. त्याच्या मनात एक वेगळ्या भावना निर्माण झाल्या. एक प्रेमाची फिलिंग त्याच्या मनामध्ये तयार झाली. काही दिवस ती जिथे जाईल तिथे तो तिच्या मागे मागे जायचा, पण तिच्याशी प्रत्यक्ष बोलण्याचे धाडस त्याचे होत नव्हते. काही दिवस तिचा पाठलाग केल्यानंतर मात्र त्याने धाडस केलेच.
त्याने तिच्यासमोरच प्रेमाचा प्रस्ताव ठेवला. सालिया हिला हा आगाऊपणा आवडला नाही. ती संस्कारी होती. तिने त्याला धुडकावून लावले. त्याच्याकडे तिने पूर्ण दुर्लक्ष केलं. पण समीरच्या मनातून सालिया काही जात नव्हती. एकतर्फी प्रेम हे त्याला फार भाळलेलं होतं, फार मनामध्ये त्याच्या फिट झालेलं होतं आणि सालियाचा चेहरा त्याच्या मनामधून काही बाहेर निघत नव्हता. काही झालं तरी सालियाला मिळवायचे असा निश्चय त्यांनी मनामध्ये पक्का केला होता. त्यासाठी त्याने सन 2019 साली सालियाच्या घरी जाऊन तिच्या वडिलांकडे विवाहासाठी मागणी घातली. यावेळी सालियाच्या वडिलांनीही त्यास नकार दिला. आपल्याला स्पष्ट नकार दिला म्हणून सालियाच्या वडिलांबद्दल समीरच्या मनात आडी निर्माण झाली होती. तो तिच्यावर चिडून होता. सालियाकडून नकार आल्याने त्याने दुसऱ्या तरुणाशी विवाह केला. पण सालिया मात्र त्याच्या मनातून काही जात नव्हती. तिला काहीही झाले तरी जवळ करायचेच या विचारावर तो ठाम होता. यासाठी त्याने मित्राची मदत घेत त्याच्यातर्फे तिला वेगवेगळ्या भेटवस्तू पाठवू लागला. माझे तुझ्यावर प्रेम आहे असा मॅसेज तो मोबाईलवरती पाठवू लागला. मात्र याकडे सालिया हिने दुर्लक्ष केले. अनेक वेळा प्रयत्न करूनही सालिया हाती लागत नसल्याने समीर चिडला होता. तू माझी होत नाही तर कोणाची होऊ देणार नाही असा नीचपणाचा विचार त्याने मनामध्ये पक्का केला होता. यामुळे सालिया हिला पाहण्यासाठी मुले आल्यानंतर समीर हा त्या मुलास व नातेवाईकांना सालियाची वागणूक बरोबर नाही असे सांगत होता. तसेच त्यांना सालियाचे एडिट केलेले अश्लील फोटो दाखवून विवाह मोडत होता. असे भरपूर विवाह त्याने मोडले, असं आडपासा घातला. काही महिन्यानंतर त्याने तेच फोटो सालियाच्या मोबाईलवर पाठवून दिला. तिला मानसिक त्रास करण्यास सुरुवात केली त्यांनी. फोटो पाठवू, मॅसेज पाठवू, वेगवेगळे अश्लील बोलणं असं त्यांचं चालू झालं. हा त्रास वाढू लागल्यानंतर तिने काही महिन्यापूर्वी विजापूर नाका पोलीस ठाण्यात जाऊन समीर शेख याच्याविरुद्ध तक्रार दाखल केली होती. त्याची दखल घेऊन पोलिसांनी समीर व त्याच्या मित्रांना ताब्यात घेऊन सालियाला पुन्हा त्रास देऊ नका अशी समज दिली होती. इकडे सालियाच्या वडिलांनी तिचा विवाह ठरवण्यासाठी प्रयत्न सुरू केले. कर्नाटक राज्यातील विजापूर येथे सोलापूरच्याच बाँड्रीवरती, म्हणजे कर्नाटकच्या बाँड्रीवरती असलेला आपला सोलापूर जिल्हा महाराष्ट्रामधला. आता कर्नाटकजवळ हे दोन्हीचं अंतर कमी जवळच असल्यानंतर कर्नाटक राज्यातील एक विजापूर नावाचा जिल्हा आहे. तर विजापूर जिल्हा जिथे राहणारा एक तरुण, तो स्थळ आता सालियासाठी आलं होतं. गौसपाक सांगलीकर याच्याबरोबर तिचा विवाह ठरवण्यात आला. गौसपाक हा उच्च शिक्षित होता. तो दुबई येथे नोकरी करत होता. चांगला मुलगा मिळाल्याने घरातील सर्वजण खूप खुश होते. सालिया देखील आनंदित होती. विवाह झाल्यावर दुबई येथे जावे लागणार असल्याने सालिया हिने पासपोर्ट काढून ठेवला होता. सालियाचा विवाह ठरल्याची बातमी समीरला समजल्यावर त्याने तिचा होणारा पती गौसपाक याला गाठले.
आणि त्यांनी सालियाबाबत सांगितले, पण गौसपाक याने त्याकडे दुर्लक्ष करून विवाह करण्याचा निर्णय घेतला. आता दिनांक डिसेंबर 2018 2023 रोजी, डिसेंबरमध्ये 2023 रोजी सालिया व गौसपाक यांचा विवाह करण्याचे ठरले पक्के. विवाहाची तयारी दोन्ही बाजूने जोरात सुरू होती. तेव्हा समीरने गौसपाक यांना फोन करून तुम्ही सालियाबरोबर विवाह केला तर ठार मारेन अशी धमकी दिली. मात्र याकडेही गौसपाक यांनी दुर्लक्ष केले. समीर त्यामुळे खूप चिडला. त्याने गौसपाक यांना सालियाचे एडिट केलेले अश्लील फोटो पाठवले. यामुळे विवाहाच्या अगोदर दिनांक 17 डिसेंबर 2023 रोजी रात्री गौसपाक यांनी सालिया व तिचे वडील मेहबूब यांना फोन करून मी आता सालियाबरोबर विवाह करू शकत नाही, तिचे अश्लील फोटो मला मिळाले आहेत असे सांगितले. हे ऐकताच मेहबूब आणि सालिया तणावात आले. वडील मेहबूब हे सालियाची समजूत काढत होते, पण ती मात्र सारखी रडत होती. ताणतणावात आल्याने आता पुन्हा विवाह होणार नाही आणि शक्य नाही या गोष्टी आता, कारण कुठलंही स्थळ आले का हा स्थळ मोडायचा, कधी काहीतरी आडकाठीमध्ये करायचा. 18 डिसेंबर 2023 रोजी एका खोलीत जाऊन पंख्याला ओढणी बांधून गळफास घेऊन सालियाने आत्महत्या केली. मात्र तिने थोडा विचार करायला पाहिजे होता. इतक्या लवकर आयुष्य संपून टाकायचं नव्हतं. बराच वेळा झाला तरी सालिया खोलीतून बाहेर न आल्याने वडील महबूब यांनी दरवाजा ढकलला तेव्हा समोर सालिया हिने गळफास घेतलेला असल्याचे दिसून आले. लगेच त्यांनी आरडाओरडा करून इतर नातेवाईकांना बोलवून घेतले. त्यांनी सालिया हिच्या गळफास काढून उपचारासाठी रुग्णालयात दाखल केले. डॉक्टरांनी तपासणी केली तेव्हा सालिया मृत झाल्याचे दिसून आले. या घटनेमुळे आनंदाने भरलेल्या घरात आक्रोश सुरू झाला. सालियाला मानसिक त्रास देण्यात आला. तिच्या होणाऱ्या पतीला तिचे एडिट केलेले अश्लील फोटो पाठवून विवाह मोडला. यामुळे सालिया हिने आत्महत्या केली. तिच्या आत्महत्येस जबाबदार असलेले समीर चांदसाब शेख, सलमान परिसाब शेख, वसीम सैफन शेख राहणार कुमठे सोलापूर या 3 जणांविरुद्ध विजापूर नाका पोलीस ठाण्यात सालियाचे वडील मेहबूब साहेबलाल शेख वय 52 वयस्कर तिचे वडील राहणार ओम शिवायनगर हजुरे वस्ती नागपूर यांनी तक्रार दिली. पोलिसांनी वरील तिघांविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. या प्रकाराचा तपास वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजकुमार वाकचौरे, पोलीस निरीक्षक शिंदे यांनी करून त्यातील 2 आरोपी समीर शेख व सलमान शेख यांना अटक केली आहे. तीनही आरोपींचा विवाह झाला असताना त्यांनी सालिया हिला मानसिक त्रास देऊन छळ केला. यामुळे तिने आत्महत्या केली. या घटनेमुळे सोलापुरात हळहळ व्यक्त होत होती. हळहळ व्यक्त होत आहेत आणि जोपर्यंत आरोपीस अटक करण्यात येत नाही तोपर्यंत सालियाचा मृतदेह ताब्यात घेणार नाही अशी भूमिका नातेवाईकांनी घेतली. त्यामुळे पोलिसांनी तपास करून तात्काळ 2 आरोपींना अटक केली आहे.
सालिया शेख आत्महत्या प्रकरणाची महिला आयोगाकडून दाखल. आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर चौकशीसाठी सोलापुरात मंगळवार दिनांक 26 डिसेंबर 2023 रोजी दाखल झाल्या होत्या. त्यांनी पोलीस आयुक्तालयाबरोबर बैठक घेऊन सालिया शेख आत्महत्या प्रकरणाची माहिती घेतली. अशा घटना पुन्हा घडू नये यासाठी पोलिसांनी लक्ष ठेवावे अशा सूचना रुपालीताई चाकणकर यांनी त्यावेळेस दिल्या. ही घटना आपल्यापर्यंत पोहोचणारे दत्तात्रेय खटवटे यांनी आपल्यापर्यंत ही घटना पोहोचवलेली आहे. त्यांचे मनपूर्वक धन्यवाद. तर मित्रांनो, एकतर्फी प्रेमातून समीरने तिला त्रास देत होता. याचं एकट्याचं प्रेम होतं, तिचे प्रेम नसतानाही हा एकटा प्रेम करत होता, तिला त्रास देत होता. सालियाने थोडा कंटाळून तिच्या त्रासाला हे होऊन तिने स्वतःचा जीव गळफास घेतला, स्वतःचा जीव दिला. पण तिच्या दारामध्ये विवाहानिमित्त दारात उभारलेला लग्न मंडपसुद्धा तसाच होता. जेव्हा तिकडा पती तिला लग्नास नकार दिला, त्यामुळे ती अतिशय डिप्रेशनमध्ये गेली आणि तिने आपल्या जीवनाचा शेवट करायचा असं ठरवलं. आपल्या एखाद्या मुलीवरती प्रेम असलं म्हणजे आपण तिचंही आपल्यावर प्रेम असेल आणि आपण एक संसार थाटू, आपण एक सगळ्या गोष्टी करू, हा प्रत्येक तरुणामध्ये मनामध्ये एक विचार असतो. एकतर्फी प्रेमाला बोलतात, पण समोरचा तेवढा रिस्पॉन्स देतोय का, समोरच्याचं म्हणणं आहे का, समोरच्याचं घरच्यांचं काय म्हणणं आहे, याचाही आपण विचार करायला हवं. फक्त आपल्याला आवडतं, आपल्याला पाहिजे म्हणून हवं हवं असं व्हायला नको. त्यामुळे तसं जर केलं आपण तर समोरच्यांनी वेगळं काही पाऊल उचललं तर आपण असा गजाआड जातो, आपण असा अटकतो आणि आपल्याला अशी शिक्षा होते. अशीच या समीरसोबत घटना घडलेली आहे. आता समीरलाही शिक्षा होणार आहे. समीरमुळे हिनं थोडंसं डिप्रेशनमध्ये जाऊन स्वतःचे जीव दिलेला आहे. ह्या घटना वारंवार महाराष्ट्रामध्ये वाढत आहेत. ह्या घटनेला कुठेतरी स्टॉप लागला पाहिजे, घटना कुठेतरी थांबल्या पाहिजे, म्हणून आपला हा एक छोटासा प्रयत्न आहे. घटना झालेल्या घटना, क्राईम स्टोरी आपण घेऊन येत असतो आणि याच्यामधनं काहीतरी बोध भेटेल आणि येणारे गुन्हे ते घडणार आहे ते गुन्हे घडणार नाहीत, हाच आपला एकमेव याच्या मागचा उल्लेख आहे. तर मित्रांनो, भेटूया पुढच्या स्टोरीमध्ये, क्राईम स्टोरीमध्ये. पुढच्या स्टोरीमधनं काहीतरी बोध घेऊ. या स्टोरीमध्ये आपल्याला बऱ्यापैकी बोध भेटलेला आहे, बऱ्यापैकी घटना ही आपल्या लक्षात आलेली आहे. तर पुढच्या स्टोरीमध्ये बघूया, भेटूया आपण. तोपर्यंत आपली व आपल्या मित्राची, आपल्या व आपल्या परिवाराची काळजी घ्या आणि आपल्या स्टोरीला लाईक करा आणि एकदा सबस्क्राईब करा, म्हणजे येणाऱ्या स्टोऱ्या तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. धन्यवाद मित्रांनो.